हम्म.
हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर मी आज भेंड्याची भाजी रसवाली बनवणार आहे. तर चला बघा, भेंडी घेतलेली आहे, टॅमॅटोची मी ग्रेव्ही घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे चिरून, दही घेतलेला आहे, बेसन घेतलेलं आहे आणि अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर चला आता आपल्याला मी आमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, हळद टाकायची आहे आणि थोडासा तेल टाकायचं आहे आपल्याला, साईडून सोडायचं आहे. चला तर आता आपल्याला बेसन एक चमचा बेसन टाकायचं आहे. आता आपल्याला मिक्सचर करून घ्यायचं आहे. हे बघा असं, हे बघा असं घ्यायचं आहे करून. थोडासा तेल टाकते मी, हे बघा असं मीठ टाकायचं आहे थोडा चवीनुसार आपल्याला. हे बघा असे फ्राय करून घ्यायचे आहे. त्याच्यावरती आता मी झाकण ठेवते. चला तर आता आपल्याला दही घेतलेलं आहे, मी त्याच्या दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकते, आपला लाल मिरची पावडर, कारण त्याच्यात टाकले म्हणून मी थोडासाच टाकते, हळद टाकते आणि आता आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायची. मिक्स करून घ्यायचे आहे. लय खाशी होईल पंखा. आता आपल्याला हे काढायचं आहे एका भांड्यामध्ये. हे बघा त्याच्यामध्येच आपल्याला आता तेल टाकायचं आहे.
बरेच दिवस माझा ब्लॉग आलेला नाही. आम्ही कोकणामध्ये शिमग्याला गेलो होतो, तर आम्ही शिमग्याचे व्हिडिओ वगैरे टाकलेत, रेसिपीचे बाकी होते. तर आता मी इकडं सुरतला आलेली आहे. तर बघा, पहिली रेसिपी आहे माझी. तर चला आता आपण बघूया. ह्याच्यामध्ये एक चमचा मला गरम मसाला पावडर टाकायची आहे. बघा, तर चला आता आपल्याला ते जिरं टाकायचं आहे एक चमचा. कांदा टाकायचा आपल्याला, बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा मस्त की लाल करून घ्यायचा आहे. रस्सावाली भेंडी बनवायची आहे आपल्याला फ्राय. बघा, हिंग टाकायचं आहे आपल्याला एक चमचा. तर चला आता आपल्याला टाक अद्रक टॅमॅटोची ग्रेव्ही टाकायची आहे. हे बघा, बघा असं मस्त त्याला आपण चांगलं मस्त एक असं शिजून घ्यायचं आहे. थोडासा तेल कमी करूया. आपल्याला ह्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवून चांगलं शिजू घ्यायचं आहे. चला तोपर्यंत आपण हे एक मिश्रण करून घेऊया. आपल्याला ह्याच्यामध्ये हळद टाकायची, पावडर टाकायची आहे. बघा असं. आता आपल्याला टाकायची आहे दहीची ग्रेव्ही.
मस्तपैकी अशी शिजू द्यायचे. तर चला आता आपल्याला ही भेंडी टाकायची आहे त्याच्यामध्ये. हे बघा, तर आता आपल्याला शिजू द्यायचे आहे भेंडी. चला तर मग माझी रेसिपी आवडली असली आणि नवीन माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भरपूर दिवसाने रेसिपी घेऊन आलेली आहे, तर आवडली असली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठून बघताय ते पण सांगा आम्हाला कमेंट करून. चला तर मग जय सद्गुरू.